मराठा संघ संचालित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूरच्या वतीने सीना नदीच्या काठावरील वाकाव तालुका माढा येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीचा फराळ भेट देण्यात आला शेतकऱ्यांप्रती निष्ठा ठेवून काम करणारे मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान खरे मावळे म्हणून काम करत आहेत आणि राजकारणातील काळात स्व नैसर्गिक आपत्तीत उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद देणाऱ्या मावळ्याचा आदर्शवत कामाचे कौतुक आहेच असे मत ड्रॅगन उत्पादक युवा शेतकरी प्रताप सिंग ढेंगळे यांनी व्यक्त केले ब्रिगेड शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान मराठा सेवा संघाचे राम गायकवाड ड्रॅगन उत्पादक शेतकरी प्रताप सिंग ढेंगळे यांच्या हस्ते दोनशे कुटुंबियांना सर्व मिष्टान्न असा फराळ भेट देण्यात आला याप्रसंगी शेतकरी जनार्दन कोकाटे सुधीर कोकाटे बालाजी कोकाटे किरण कोकाटे रामा कोकाटे अनिल कदम पांडुरंग चव्हाण महादेव चव्हाण विकास लोंठे संतोष भुसारे तानाजी सावंत रणजित कोकाटे दयानंद सानम अविनाश मस्के उत्तरेश्वर घाडगे रणजित बोधले यांनी परिश्रम घेऊन उपस्थित शेतकऱ्यांना सहकार्य केले इथं मी आलो आहे तुमच्यासोबत एकमेकांचं सुख दुःख वाटून घ्यायला आलेलो आहे आणि आत्ता जे राम गायकवाड सरांनी सांगितलेलं आहे मी गेली पाच वर्ष येवन फूड मार्केट म्हणजे येवण म्हणलं की सोलापूरमध्ये एकाच हाजीमतीन बागवान शेत आपण सगळे ओळखतो तुम्ही तुमचंही जुलण आता आहे खूप माझ्यापेक्षा पण इथं आज आल्यानंतर कळतं आम्ही तिथं पाच वर्ष झालं कार्यक्रम राबवतो नेहमी वाढदिवसानिमित्त पण आज एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्हाला पाहून एक सांगू इच्छितो की आपल्या शेतकऱ्यांना कुठली जात नसते तेच विचार पहिल्यापासून आपल्यात रुजवत आलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या विचारांना पुढे घेऊन चालत आहे आपले हाजी मस्लिम बागवान सर त्याच्यात काहीही शंका नाही कारण त्यांचं नाव जसं आपलं मराठा महासेवा संघ आहे त्याच्यामध्ये खूप साऱ्या संघटना आहेत त्यातलीच एक छत्रपती मुस छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम बिगर संघटना आहे त्याच्या अंडर ते काम करतात आणि प्रत्येक वेळेस एक आडत दुकान बाजूला ठेवून नेहमी समाजसेवा आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून नेहमी संकटात त्यांना साथ देणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि आमचा भाग वेगळा तुमचा भाग वेगळा काहीही असो सर्व शेतकऱ्यांनी असंच एकमेकांना साथ देत बिकट परिस्थितीमध्ये एकमेकांशी साथ दिली पाहिजे आणि तुमची दिवाळी आज गोडदोडाची व्हावी त्यासाठी आपण सगळे एकत्र आलो आलो त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आज जो कुछ भी आहे मराडा सेवा संघ छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के माध्यम से आहे हर साल की तरह इस साल भी हम हमारे सभी शतकरी भाइयों से साथ एक दिवाली साझा करने के अवसर पर हम आए हुए हैं ऊपर वाले से दुआ करता हूँ इस गांव के ऊपर जो संकट आया था जो परेशानी आई थी वो वक्त आया और गया है लेकिन आज हम सब एक जगह बैठकर फुल ने फुला जी पगड़ी बोलकर आप लोगों के लिए हम जो एक फरार निमित्त जो भी हम एक मुँह मिठा करने के हिसाब से आए हुए हैं विनंती करता हूँ वो हमारे चीज को आप कबूल करें विनती करता हूँ आज वाका माड़ा एक गाँव के लोगों से मेरा कम से कम तीस साल हुआ ये सभी शक्कर भाइयों से मेरा संबंध है आज जो भी इनका उम्र हो गया आज बच्चे इनके मंत्री आते हैं लेकिन एक भरोसा एक विश्वास जो तुम्हारा मेरा एक संकल की संकल्प मजबूत है और हमारी ऐसी